नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम दीपपर्व शुभारंभाच्या हार्दिक शुभेच्छा. आज रमा एकादशी व वसुबारस. रमा म्हणजेच लक्ष्मी. लक्ष्मीचे आज आपल्या घरात आगमन व सोबतच वसुबारस म्हणजेच गोवत्स पूजन, गोमातेला वंदन करणे. वर्षभर ज्या सणाची आपण आतुरतेनं वाट पाहतो असा सणांचा राजा ज्याची आपण स्वागत करणार आहोत आजपासून, तोच म्हणजेच दीपावली. ही दीपावली सर्वांना आनंददायी, आरोग्यदायी, सुखद, स्फूर्तिदायक, सर्वांचे मनातील अंधकार दूर होऊन उजेडात नेणारी असो. अत दीपो भव या श्लोकाप्रमाणे स्वतःचा दिवा स्वतःच बना अशी असो हीच संकल्पना. सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा व सोबतच सर्वे भवन्तु सुखिनं, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्ति मा कश्चित् दुःखभाग भवेत. आली दिवाळी, आली दिवाळी, घरादारी रांगोळी आणि मेहंदी. जर आपल्या सर्वांना आजची माझी ही मेहंदी डिझाईन आवडली असेल तर नक्कीच आपण सर्व ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर कराल हीच नम्र विनंती. पुनश्च एकदा दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. जर आपल्याला नक्कीच ही मेहंदी डिझाईन आवडत असेल तर मी आणखीन नवनवीन डिझाईन रोज टाकेल. आपल्या सर्वांच्या शुभेच्छांकरिता नेहमीच Enjoy Crazy world याला 1 वर्ष पूर्ण झालेले आहे, तरी आपल्या सर्वांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्वांना धन्यवाद, व्ह्युअर्सला धन्यवाद, शेअरर्सला धन्यवाद and thank you so much for all. आपण सर्वांनी भरभरून आम्हाला या चॅनलला आपला स्नेह दिलेला आहे, आशीर्वाद दिला आहे. अशाच प्रकारे हा चॅनल समोर चालू आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांच्या आयुष्यात खूप प्रगती हो, खूप उत्साह राहो, सर्व आनंदी राहो, मिळून राहो ह्या शुभकामना करून मी सर्वांना नमस्कार करते. चला तर मिळून सर्व साजरा करूया दीपावली हा पर्व. माझी मेहंदी डिझाईन आवडली असेल तर पुनश्च विनंती करते, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.